नमस्कार. अर्णवसमोर सगळं सत्य राकेशचं आलेलं असतं. त्यामुळे राकेश अर्णवला म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव अर्णव, तू जरी तुझ्या मिस इंदोरला जाऊन सांगितलंस की मी तुझ्या बहिणीचा नवरा आहे, तरीसुद्धा तुझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्तच होईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अरे जरा तरी जरा तरी मनाची लाज बाळग. अरे किती किती घाणेरडं कृत्य करतोयस तू. माझ्या बहिणीचा किती विश्वास आहे तुझ्यावरती, पण तू मात्र माझ्या बहिणीचा विश्वासघात करतोयस. तिला जेव्हा हे सर्व समजेल तेव्हा काय होईल? अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अर्णव असं बोलताच राकेश बोलतो, मला कसलाही विचार करायचा नाही. मला फक्त माझ्या इंदोर जिलेबीशी लग्न करायचं आहे आणि जोपर्यंत तिचं माझ्याशी लग्न होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. इकडे ईश्वरी खूपच घाबरलेली असते, तिला खूप भीती वाटत असते. ईश्वरी सुप्रियाला म्हणते, आई आई काहीतरी भयानक घडणार आहे. तुला कळतंय का आई, आता थोड्याच वेळात सकाळ होईल आणि सकाळ सकाळ पडलेली स्वप्न खरी होतात. आई का कुणास ठाऊक, पण मला खूप भीती वाटतेय. आई तसं व्हायला नको. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, इशू नको काळजी करूस, काही होणार नाही. तेवढ्यात तिथे अर्णव आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही अर्णव सर तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करताय? एवढ्या पहाटे पहाटे इथे का आलात? अहो सकाळचे तर पाच वाजलेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी खूप महत्त्वाचं काम आहे, लवकरात लवकर बाहेर येतेस का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अर्णव शांत हो. अरे काय झालंय काय अर्णव तुला? अर्णव प्लीज सांगशील का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू मला ईश्वरीशी बोलायचं आहे. जोपर्यंत मी ईश्वरीशी बोलत नाही तोपर्यंत मला मला काही ना काहीतरी काळजीच वाटत राहील. तेव्हा ईश्वरी बोलते, आई आलेच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी बाहेर येताच अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर मी तुला आता जे काही सांगणार आहे ते खूपच भयानक आहे, पण प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तुझा विश्वास माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुला नाही कळणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला पूर्णपणे खात्री आहे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असणारच. अर्णव सर तुम्ही असं का विचार करताय? प्लीज मला काही ते सांगा. अर्णव सर स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा अर्णव सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही ईश्वरीला सांगतो. ईश्वरीला जेव्हा या गोष्टी कळतात तेव्हा मात्र ईश्वरी हादरते.
तिला काय करावं तेच कळत नाही. ती खूप मोठ्याने ओरडते, काय अर्णव सर एवढा खोटारडेपणा? अहो माझं जाऊ देतो एक वेळ, पण अंजलीताईंचं काय? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, बस आता काही झालं तरीसुद्धा मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या माणसाला धडा शिकवणारच. तेवढ्यात अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी आपण मास्टर प्लॅन रचूया, मास्टर प्लॅननुसार त्याला चांगलंच हाणूया, त्याची अशी काही धिंड काढूया ना की तो परत तुझ्याकडेच काय माझ्या बहिणीकडे सुद्धा वाकड्या नजरेने बघणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजीच करू नका, त्याची अशी काही वाट लावेल की तो परत कोणत्याच मुलीला फसवणार नाही. तेव्हा मात्र खूपच आनंद अर्णवला झालेला असतो. इकडे राकेश घरी आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी राकेशला विचारते, राकेशजी अहो तुम्हाला एवढा मार कसा लागला, कुठे होतात कुठे तुम्ही? तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय नाही अहो रस्त्यावरून येताना पाय घसरला आणि तोंडावरतीच पडलो, त्यामुळे जरा ब्लडिंग होतंय, बाकी काही नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अच्छा की कुणीतरी तुम्हाला खोलीत कोंडून तुमचा चांगलाच पाहुणचार घेतला? हे असं सगळ्यांसमोर विचारताच राकेश चांगला घाबरतो आणि बोलतो, काय तुम्ही काय बोलताय मिस इंदोर, तुम्ही असं नका ना बोलू. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, राकेश गप्प बस, अरे तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला तर धडा शिकवणारच आहे मी. आणि खरोखर ईश्वरी तिथला एक दांडका उचलते आणि तो दांडका घेऊन ती चांगलीच राकेशला तूड तूड तुडवते. तेवढ्या तिथे अर्णवची एंट्री झालेली असते आणि अर्णवसुद्धा हे सगळं काही बघत असतो. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, इशू तुडव चांगला तुडव, अगं ह्याची लायकी याला दाखव, अगं आपल्याला फसवत होता आणि तुझ्याशी लग्न करू पाहत होता, इशू याला सोडू नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, काय चाललंय, असं का वागताय तुम्ही? खरं सांगायचं तर राकेशजी तुमच्यावरती किती विश्वास होता माझा, पण तुम्ही मात्र विश्वासघात केलात. राकेशजी तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच राकेश बोलतो, म्हणजे तुला सर्व समजलंय तर बरं झालं तुला सर्व समजलं ते, कारण तुझी आता काय अवस्था होईल ना ते बघच. तेव्हा मात्र अर्णव उलट्या हाताची सणसणीत कानाखाली राकेशच्या थोबडवतो आणि राकेशला बोलतो, लाज नाही वाटत?
खरं तर मला तुझी लाज वाटते, लाज. हे सर्व करताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अजिबात मला काही वाटत नाही. हे बघ ईश्वरी, तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल, नाहीतर अंजलीचं काय होईल ते तुम्हाला माहितीच नाही. अंजलीचं आयुष्य बर्बाद करेन मी. तिच्या पोटात आता बाळ वाढतंय माहिती आहे ना? तिचं आयुष्य जर का बर्बाद केलं तर त्या बाळाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो आणि मग अंजली सुद्धा स्वतःचं बरं वाईट करून घेईन. तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच त्या दांडक्याने राकेशला तुडवते आणि म्हणते, गप्पा बसा, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? राकेशजी तुम्ही काहीही करा, पण काही झालं तरी अंजलीताईंच्या आयुष्यात मी वादळ येऊ देणार नाही. मी त्यांना सर्व काही सांगेन. तुमच्यासारख्या हैवानाला त्या कधीच माफ करणार नाहीत. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, राकेश अरे तुझ्यावरती किती विश्वास ठेवला, पण विश्वासघातकी निघालास तू, विश्वासघातकी. तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे. खरं सांगायचं तर राकेश तू राक्षस आहेस, राक्षस. तेव्हा मात्र राकेश हसत असतो. तेवढ्यात ईश्वरी मोठ्याने बोलते, असं ऐकणार नाही, ह्याची चांगली धिंड काढूया आणि ह्याला याची लायकी दाखवूया. याला आपण याची लायकी दाखवली ना की हा बरोबर सुधारेल. तेव्हा मात्र राकेश बोलतो, ईश्वरी उगाच काय पण करू नकोस, तुला हे सर्व महागात पडेल. तुला कळतंय का ईश्वरी, तुझी सर्व वाट लावीन. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरीची वाट लावायला तू मुळात बाहेर तर पाहिजेस. अगं तुझी अशी काही वाट लावतो ना ती तू बघच. तेवढ्यात मात्र अर्णव राकेशची कॉलर धरतो आणि त्याला फरफटत फरफटत सगळीकडून धिंड काढत असतो. सगळ्यांना त्याची खरी लायकी दाखवत असतो. त्याच्या तोंडाला काळं फसलेलं असतं. त्यावेळेला मात्र ईश्वरीचे वडील रा अर्णवला बोलतात, अर्णव खरंच thank you, तुझ्यामुळे माझ्या लेकीचं आयुष्य वाचलं. अर्णव मी तुला सांगू शकत नाही तू केवढे मोठे उपकार केलेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरीने राकेशचा खरा चेहरा आता अंजली समोर आणला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.